नमस्कार. कथेचं नाव आहे रामू भैय्या. लेखक आहेत व पु. काळे. भान हरपून जाईल अशी मैफल कुठेतरी रंगलेली आहे याचा अगोदर पत्ताच नसावा. फार उशिरा त्या रंगलेल्या मैफिलीची वार्ता कळावी. मग दुसरी विवंचना सुरू व्हावी की त्या बड्या कलाकाराच्या मैफिलीत आपल्यासारख्या सामान्याला प्रवेश कसा मिळावा? प्रवेश मिळवण्यासाठी ओळख तरी कुणाची आणावी? तिथवर पोहोचावं कसं? मग केव्हा तरी अशाच एखाद्या सुमुहूर्तावर ओळख भेटते, पत्ता मिळतो, भरलेल्या त्या सभागृहात प्रवेश मिळतो. पण प्रवेश जेमतेम मिळतो ना मिळतो तोच एक मोठी तान घेऊन तो कलाकार समेवर येतो आणि मग भान हरपून वेड्या झालेल्या प्रेक्षकांच्या आग्रहाला न जुमानता खुशाल मैफिलीतून निघून जातो. त्या धुंद रागिणीच्या जेमतेम चार पाच स्वरांनीच आपण चिंब व्हावं आणि मैफिलीला प्रथमपासून उपस्थित असलेल्या भाग्यवंतांच्या भाग्याचा हेवा करावा, एवढंच आपल्याजवळ उरतं. रामू भैय्या दाते यांच्या बाबतीत माझं हे असंच घडलं. त्यांच्या त्या रंगपंचमीत न्याहाळलेल्या मैफिलीत मला शेवटी शेवटी प्रवेश मिळाला. अर्थात प्रवेश शेवटी मिळाला असं आता म्हणायचं. खुद्द त्यावेळी मात्र ही जाणीव असणं शक्यच नव्हतं. आता हातात काय राहिलं आहे? मैफिल संपल्यावर आपण जी मंडळी पहिल्यापासून मैफिलीत होती त्यांना विचारीत बसतो की मी येण्यापूर्वी इथं काय गायलं गेलं, कुणी साथ केली, कशी केली. रामूभैय्यांच्या बाबतीत आता माझ्याही हातात एवढंच राहिलं होतं. मला मैफिल मिळाली नाही, पण मैफिलीच्या आठवणी मात्र अगणित ऐकायला मिळतात. कधीकधी वाटतं की आता त्या आठवणी ऐकून काय होणार आहे? मनाला येणारी विषण्णता मग घालवायची कशी? आम्ही जन्माला आलो ते मुळी मोठमोठ्या लोकांच्या मैफिली संपल्या तेव्हा. माननीय दीनानाथांना आम्ही पाहिलं नाही. बालगंधर्वांच्या सुवर्णाक्षरात लिहिल्या गेलेल्या कालखंडातल्या भूमिका आम्ही पाहिल्या नाहीत. मास्टर विनायकसारखे कलाकार आम्हाला कला या शब्दातली ताकद समजायच्या आत कालवश होतात. काळातला सगळा जोश संपल्यावर आम्ही या जगात आलो. लोकमान्य टिळकांसारखं धुरंधर नेतृत्व आम्हाला पाहायला मिळालं नाही. सावरकरांसारखी जिद्द आम्हाला दिसली नाही. वैभवानं तळपणारी रंगभूमी पण आम्ही पाहू शकलो नाही. कुठेतरी थोडं थोडं भाग्य जागं होतं म्हणून काही प्रमाणात का होईना पण नटवर्य केशवराव दाते आणि नानासाहेब फाटक यांचा अभिनय पाहू शकलो. आपल्या पत्रिकेतले शुभग्रह अगदीच काही संपावर गेलेले नाहीत किंवा कामचुकार माणसांप्रमाणे झोपलेले पण नाहीत याचे प्रत्यंतर हे ग्रह केव्हा तरी भाग्यातून भ्रमण करतात आणि रामूभैय्यांसारख्या रसिकगणींच्या सहवासात केव्हा घडतो हे कळत नाही. पण नाही, तो भास असतो. काही काळ तो हुकूमत गाजवतो. भ्रम दूर होतो. मागे आठवणी राहतात. मग वाटतं अस्संच उठावं, गांधीनगरमध्ये जाऊन रामूभैय्यांच्या घरी जावं. हो, अजून त्या घराला रवीभैय्यांचं घर किंवा अरुणभैय्यांचं घर यासारख्या सत्यवस्तू शब्दांनी ओळखावं असं वाटतच नाही. घरातून निघताना तोंडात शब्द येतात, जरा रामूभैय्यांकडे जाऊन येतो. गंमत म्हणजे यात बायकोला पण काही गैर वाटत नाही. एरवी नवऱ्याला पदोपदी सुधारू पाहणारी बायको खुशाल जाऊन या म्हणते. रामूभैय्यांकडे जावं आणि घरातल्या मंडळींना विचारावं, पण नाहीच. काही विचारावं लागतच नाही. आपोआप विषय निघतो. अरुणभैय्या सांगतात, काळेसाहेब, बिलीव्ह मी, असं वैभव तुम्ही पाहिलं नसेल. हकीकत आठवणी सुरू होतात. रामूभैय्यांचे कुणी स्नेही रेवतीच्या भाषेत मान्यकुळीचे धनाढ्य. कितीही पाहुणे गेले एकदम तर पंचपक्वान्नांचं जेवण खिलवणारे, तुपाचा तांब्या केशरी भातावर रिकामा करणारे, पाहुण्यांना मालिश करून अभ्यंगस्नानाचा बंदोबस्त करणारे असे कोणी ते कोट्याधीश गृहस्थ. पण अचानक ग्रह फिरतात. कहाणीतल्या कोण्या एका धनिकाप्रमाणे दर दारिद्र्य येतं. लक्ष्मीधराचा चारुदत्त होतो. घरादारावर जप्तीचा हुकूम येतो. रामूभैय्यांकडे पत्र येतं. अन्नपाणी शेवटी शेवटी वर्ज्य केलेलं. अन्नावरची वासना उडालेली. जेवण नकोसं झालेलं. ग्लासभर दूध किंवा फळांचा रस पण नीरस झालेला. बाईंनी आग्रह केलाच तर? डॉक्टरांना रामूभैय्या म्हणतात, माझी ही बायको एरवी फार फार गुणी, पण फार इलॉजिकल. खाण्याचा आग्रह करते याचा अर्थ काय? उशाशी ऑक्सिजन सिलिंडर. खरं तर ती त्या सिलिंडरचीच विटंबना म्हणायला हवी. आयुष्यभर त्यांनी अनेक कलाकारांच्या मैफिलीत स्वतःच्या रसिकतेनं प्राण ओतला. कलाकारांबरोबर मैफिली जागवल्या. दाद कशी देतात हे मैफिलीला शिकवलं. त्या या रसिक ग्रणीला हा सिलिंडर काय जीवन देणार होता? पण तोही त्या खोलीत होता. रामूभैय्यांच्या सहवासात आपली शान वाढली अस असा डौल त्यालाही चढला होता. त्या तशा शेवटच्या काळात त्यांना काहीच नको होतं. मधूनच रवीचा टेप केलेला तबला ऐकावासा वाटत होता. पण नागपूरच्या चारुदत्ताची हाक आली. ऑक्सिजन सिलिंडरचं काम त्या पत्रानं केलं. तशाही अवस्थेत निरोप गेले. चार घरी फोन खणखणले. दिदावर धावले. रामूभैय्यांचं त्या संबंधित लोकांना सांगितलं. हा गृहस्थ रस्त्यावर जाणं म्हणजे मी रस्त्यावर जाण्यासारखं आहे. यक्षिणीची नव्हे, संगीतवेड्या यक्षाची कांडी फिरली. जप्ती स्थगित झाली. तुमचं काम मी केलं. हे सांगायला तो गृहस्थ रामूभैय्यांकडे परत आला तर तोवर अंक संपलेला. कलाकार गेलेला. मागं फक्त उरला खोलीचा सेट आणि शर्मिंदा ऑक्सिजन सिलिंडर.
ही हकीकत मी ऐकली आणि मला वाटलं की या जातिवंत दिदावराला त्याच्यावर तितक्याच उत्कटतेने प्रेम करणारा दिदावर कधी भेटला होता का? कारण उत्कटतेचा शाप ज्याला मिळालाय त्याला तो भोगूनच पार करावा लागतो. पण तशीच उत्कट साथ मिळाली तर शाप उशाप होतो. पण बहुतेक वेळा उपेक्षाच पदरी येते. रामूभैय्यांना असे मतलबी पुष्कळ भेटले. काही जाणूनबुजून परेशान करणारे भेटले, काही अजाणतेपणी करून गेले. पण रामूभैय्यांवर कुणाचाच असर झाला नाही. यजमानांच्या हकीकती सांगण्यासाठी नकळत बाई पुढे येतात. शांतपणे सांगायला लागतात. प्रसंग तसा जीवावरचा. रामूभैय्यांना अपघात झाला तेव्हाचा. मित्राला स्टेशनवर निरोप द्यायला जातात काय आणि गाडीतून दोन रुळांच्या मध्ये असलेल्या खड्ड्यात पडतात काय, सारंच अकल्पित. वेळ रात्रीची. पायाचं हाड मोडलेलं. मग ही धावाधाव. हॉस्पिटलमध्ये प्रवेश. तिथल्या नर्सची बेपर्वाई वृत्ती. नुसता बेपर्वाईपणा नाही तर ती त्यांच्या अंगावर चिल्लाओ मत म्हणून धावून आली. रामूभैय्यांना मरणप्राय वेदना होत होत्या, पण काय करणार? त्यांना खऱ्या अर्थानं ओळखणारं तिथं कुणीच नव्हतं. आणि दुसऱ्या दिवशी इकडची दुनिया तिकडे झाली. वर्तमानपत्रातून रामूभैय्यांना झालेल्या अपघाताचं वर्णन त्यांच्या छायाचित्रासकट आलं. उशाशी खुद्द हॉस्पिटलचे सर्जन बसून राहिले. रामूभैय्यांची देखभाल आता नीट होणार या कल्पनेनं घराच्या मंडळींना हायसं वाटलं. पण आदल्या रात्री चिल्लाओ मत असं स्वतःच ओरडणाऱ्या त्या नर्सला ऊर्ध्व लागला. पण शेवटी हीच नर्स स्वतःच्या मुलाला कॉलेजात प्रवेश हवा होता तेव्हा शिफारस पत्राची मागणी करण्यासाठी रामूभैय्यांकडे आली. घरातली मंडळी आठवण देतात, हीच ती नर्स. रामूभैय्या शांतपणे शिफारस पत्र लिहून देतात. घरातल्या मंडळींना सांगतात, कसं वागावं हे तिला कळलं नाही. आता मी पण तिच्यासारखा वागलो तर तिच्यात आणि माझ्यात फरक काय राहिला? आठवणींवरून आठवणी निघतात. एकाच रागदारीत रचना केलेल्या निरनिराळी गाणी जशी लागोपाठ आठवतात तसं ते होतं. एकाच रागदारीचे स्वर दोन गाण्यात असल्यानं एका गाण्यावरून दुसऱ्या गाण्यावर कधी व कसे गेलो हे जसं कळत नाही त्याप्रमाणे उत्कटतेने बांधलेले दोन वेडे एकत्र आले तेव्हा एका वेड्याच्या हकीकतीतून दुसऱ्या वेड्याच्या गोष्टी कधी सुरू झाल्या हे कळलं नाही. या दुसऱ्या वेड्याचं खरं नाव मी म्हणेन रामू भैय्या दातेच, पण व्यवहारी नाव सांगायचं झालं तर बोरगावकर. रामूभैय्यांचे हे लहानपणापासून स्नेही. इंग्लिशचे प्रोफेसर. शेक्सपियरवर त्यांना ऑथॉरिटी म्हणून ओळखत. बाई रंगात येऊन सांगायला लागल्या. अरुण, रवी आणि नंतर माझ्याकडे पाहत त्या म्हणाल्या, तुम्ही हल्लीची मुलं एकमेकांना मित्र म्हणवता, पण मैत्री कशी असते, मित्र शब्द वापरण्याचा खरा अधिकार कोणाला असतो हे मी सांगते. रामूभैय्यांवर जीव तोडून प्रेम करणारी ही व्यक्ती अफाट बुद्धी बुद्धिमत्तेचं लेणं.
पण अनारोग्याचा शाप घेऊन जन्माला आलेली. कॉलेजच्या बहुरंगी बहुढंगी जीवनातच त्यांचा निद्रानाशाचा विकार जडला. नाना उपाय झाले, गुण नाही. तो प्राणी वैतागला. लोणावळ्याच्या हेल्थ सेंटरमध्ये जाऊन राहिले, पण सुधारणा नाही. आणि एके दिवशी नैराश्याच्या भरात त्यांनी रामूभैय्यांना पत्र पाठवलं, आत्महत्या करतो आहे. पण इंदूरला येऊन धडकलं पत्र इंदूरला येऊन धडकलं. पत्रात आत्महत्या कधी करणार हे पण कळवलं होतं. रामूभैय्या घाबरे घुबरे झाले, कारण पत्र उशिरा पोहोचलं होतं. एव्हाना ती विपरीत घटना घडली पण असणार. तरी रामूभैय्यांनी इंदूर सोडलं, तडक पुणं गाठलं. पुण्यात बोरगावकरांचा पत्ता नाही. पुण्यात एवीतेवी पोहोचलोच आहोत असं म्हणून रामूभैय्यांनी गंधर्वाचं नाटक पाहून घेतलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा इंदोरला वापस लोटले. बोरगावकर भेटले. आत्महत्या कॅन्सल केली. म्हणाले, रामूभैय्या म्हणाले, भल्या गृहस्था, सुसाईड पोस्टपॉन्ड. एवढी तार तरी करायचीस. त्यानंतर रामूभैय्या इंदोरमध्ये आले. नंतर प्रोफेसर बोरगावकर इंग्लिशचे प्रोफेसर म्हणून इंदोरला स्थायिक झाले. एकमेकांचे ते वेडे झाले होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली रामूभैय्यांना हार्ट अटॅक आला. गाण्याच्या बैठकीत तो अटॅक आला, पण रामूभैय्या घरी गेले नाहीत. घरी जाऊन नाहीतरी चैन पडणारच नाही, मग मैफिल कशाला सोडायची असं म्हणत ते पहाटेपर्यंत त्याच अवस्थेत बैठकीला बसून राहिले. त्याचा फार अनिष्ट परिणाम झाला. त्यांच्याच एका स्नेह्यांनी, डॉक्टर ऋषींनी त्यांना त्यांच्या घरी नेऊन महिनाभर खोलीत कोंडून ठेवले. त्याचवेळी इकडे बोरगावकर आजारी होते. त्यांना एकाच वेळी किती आजार व्हावेत? एखाद्या गरीब माणसानं सात आठ सावकारांकडून कर्ज काढावं, त्यातल्या प्रत्येकानं पैशासाठी एकाच वेळी ठरवून जीवावर उठावं, तसं झालं. निद्रानाश होताच, त्यात मधुमेह, हृदयविकार आणि हे अपुरं वाटलं म्हणून की काय, किडनी बिघडली. त्यात भर म्हणजे कधीच बरा न होणारा मित्रप्रेमाचा आजार. एका अर्थानं आजारच तो. डॉक्टरांनी पलंगाच्या खाली पाय नुसता सोडायलाही प्रतिबंध केला होता. आणि इथं मात्र दोघांना एकमेकांचे वेध लागले होते. रामूभैय्यांना देखील इथे हार्ट अटॅक आलेला. यांना जिना चढायचा नाही आणि बोरगावकरांना तर उभं राहण्याची ताकद नव्हती, पण भेट तर हवीच होती. शेवटी रामूभैय्यांनी तोड काढली. त्यांनी बोरगावकरांना कळवलं की, तू तुझा पलंग शक्यतो खिडकीजवळ ओढून घे, मी खाली मोटारीतच बसून राहीन. तू खिडकीतून फक्त तुझा हात बाहेर काढ, मी तो तुझा हात बघीन आणि तेवढ्यावरच समाधान मानून घेईन. बेत ठरला. रामूभैय्यांची मोटार बोरगावकरांच्या घराजवळ आली. मोटार प्रवेशद्वारापाशी थांबवण्यात आली. समोरच जिना आणि जिन्याच्या शेवटच्या पायरीजवळ बोरगावकर रांगत आलेले. त्यांनी तिथूनच ओरडून सांगितलं, तू माझ्या घराजवळ येऊन मला दिसणार पण नाहीस हे मला कसं सहन होणार? मला चालायचा त्राण नाही म्हणून मी आठ दिवस गुपचूप रांगण्याची प्रॅक्टिस केली. म्हणून आता जिन्यापर्यंत आलो तरी तू कोणत्याही परिस्थितीत येशील हे मी ओळखलं होतं. आणि ते दोन मित्र साश्रू लोचनांनी मध्ये एका जिन्याचं अंतर ठेवून एक पहिल्या तर दुसरा शेवटच्या पायरीजवळ उभे राहून बोलत बोलता येईल तेवढं बोलून घेत होते. बोरगावकरांची हकीकत संपता संपता टेबलावर जेवणाची ताटं येतात. न सांगता त्यांच्याच घरी जेवायचं हे न ठरवता घरातल्या मंडळींना माहीत आहे. घटकाभर बसायला आलेला पाहुणा याच घरचा व्हायचा. हा या घराण्याचा संकेतच होता. पाहुणा एक असो वा अनेक, ते घरचेच व्हायचे. पाहुण्याला नारायणाचा अवतार मानायचा. यातला अर्थ आणि मर्म या घरात समजतं. पण या घरातलं हे एवढंच मर्म नव्हतं. स्वतः रामू भैय्या जेव्हा पाहुण्यांची भूमिका घेऊन इतर घरी जात तेव्हा स्वतःला ना नारायणाचा अवतार समजूनच जात. एकदम सात आठ माणसांना घेऊन रात्री एक दोन वाजता कुणावर तरी प्रसन्न व्हायचं आणि सांगायचं, फार काही नको, पिठलं भात ताक घरात असतंच, सांडगे लोणचं पापड असले की झालं. अगदी रामूभैय्यांच्या आजोबापासूनची परंपरा जगावेगळी. तीस वर्ष पेन्शन उपभोगल्यावर सरकारला आपण होऊन माझं पेन्शन आता बंद करा असं सांगणारे रामूभैय्यांचे आजोबा, मी पुष्कळ जगलो, असाच सव्वाशे वर्षापर्यंत जगलो तर तोवर सरकार मला पोसत बसणार आहे का, असा सवाल करून त्यांनी मिळणारी पेन्शन आपण होऊन बंद केली. अधिक महिन्याचं वाण काय देऊया असं बाईंनी आपल्या या आजेसासऱ्यांना विचारलं तेव्हा आजोबा म्हणतात, मधुकरांना सदरे वाटूया, मात्र सदरे तू स्वतः शिवायला हवेस. मला सदरे शिवायला येत नाही. त्यात काय विशेष? घरातला एक सदरा उसवायचा आणि त्याप्रमाणे शिवायचा. घरात कापडाचं ठाण येऊन पडतं. आणि वय वर्ष सोळाच्या रामूभैय्यांच्या सौभाग्यवती बाई मान मोडून सदरे शिवायला बसल्या. एक नव्हे, दोन नव्हे, तेहतीस सदरे शिवायचे होते. सध्याच्या जमान्यातल्या मिनी स्कर्ट्स वापरण्या वापरणाऱ्या राजेंद्र कुमार किंवा इतर नट्यांचे पळापळीचे सिनेमे पाहायला धावणाऱ्या पोरी पहा आणि इंदोरच्या वास्तूत तेवढ्याच वयाची बाई. होय, लग्न झाल्यावर मुलीची लगेच बाई होते. खाली मान घालून शिवता न येणारे सदरे शिवायचा प्रयत्न करते. मान अवघडली आहे, डोळे चुरचुरत आहेत, मन जरासं आळसावलं आहे. हे काम एकटीला कसं उरकावं याची कुठेतरी दास धास्ती आहे. तोच खोलीचं दार लावलं जातं. पाहतात तो समोर इब्बा उभ्या. त्या पुढे येतात, म्हणतात, सूनबाई, मी तुला मदत करते. कुणाला कळू नये म्हणून दार लावून घेतलंय. आता वैभवाला काय कमी? प्रत्यक्ष सासूच मैत्रीण झाली. वाण पुरं व्हायला काय उशीर? इब्बा म्हणजे बाईच्या सासूबाई.
रामूभैय्यांच्या आई. त्यांचं इब्बा हे नाव रामूभैय्यांच्या वडिलांनी, बाळूभैय्यांनी ठेवलेलं. त्या काळात घरात नोकरचाकर पुष्कळ. आला गेला, पै पाहुणा, नातेवाईक मंडळी सगळ्यांनी रामूभैय्यांच्या आईला बाई बाई म्हणायचं. पण बाळूभैय्यांनी बाईच्या उलट इब्बा केलं. त्या एवढ्या मोठ्या चौपासी वास्तूत कुठूनही त्यांची हाक टिपेच्या आवाजात गरजायची. ही पूर्वीची माणसं कधी बोलायच्या भानगडीत पडत नव्हती. ती गर्जनाच करीत असत. कुठूनही गर्जना यायची इब्बा आणि हातातलं काम टाकून इब्बा धावायची. वयाची साठी उलटली तरी इब्बा या हाकेसरशी धावायची. बरं, ही हाक केव्हा येईल याला काही हिशेब का होता? म्हातारपणी दोन अडीच वाजेपर्यंत बाळूभैय्यांना झोप यायची नाही. पुढच्या अंगणात कॉट टाकून ते पडलेले असायचे. मध्यरात्र उलटून गेली तरी पायाखालच्या दुलईची घडी मोडलेली नसायची. अडीच ते तीनच्या सुमारास पहाटे इब्बा अशी हाक घुमायची. बा हा बॉयकट शब्दातल्या बॉप्रमाणे असायचा. चार खोल्या ओलांडून इब्बा जायच्या आणि बाळूभैय्यांनी एवढंच सांगायचं, तेवढं पांघरून दे. न चिडता न रा रागवता तेवढं पांघरून अंगावर पसरून इब्बा परतायच्या. आज आता बाई शांत दिसतात, सगळं सहन करू शकतात, त्याची संगतीही अशी कुठंतरी लागते. जेवणं चालली होती, आग्रह चालला होता, आदरातिथ्यात कुठं काही कमी नव्हतं. तोंडात अजून रामूभैय्यांचं घर हा शब्द येतो याचं कारणच हे. प्रत्येक व्यक्तीत रसिकत्व आणि आतिथ्यशीलता या बाबतीत रामूभैय्याच भेटतात, जाणवतात. जेवण चालू असताना मी सहज आणि कुतूहलानं त्या बाईकडं पाहिलं. पोटात कुठेतरी खड्डा पडला. खड्डा पडला तो या विचारानं की इतकं विविधतेनं भरलेलं, नाना रसांनी, वैचित्र्यांनी, उत्कटतेनं व्यापलेलं जीवन ही बाई जगली. आता हिला किती रिकामे रिकामं वाटत असेल. चार भिंतीत बांधलेलं घर पै पाहुण्यांनी भरू शकतं, पण क्षणात आकाशाएवढं विशाल तर क्षणात शिंपलीहून लहान होणारं मन रितं ते रितच राहतं. त्याचं काय? मैफल अर्ध्यावर सोडून हा कलाकार निघून गेला. सरसकट कलाकारांचं नातं रसिकांशी जोडलं जातं. साथीदारांचा विसर पडतो. त्याचं काय? कलाकारांइतकाच त्याचा साथीदार तसाच मोठा असावा लागतो, तर मैफल जमते. स्वर हा कितीही त्याच्या मालकीचा असला तरी ताल हा साथीदारानंच सांभाळायचा असतो. आता समोर बसलेला रामूभैय्यांचा हा साथीदार कसा त्यांच्या इतकाच मोठा होतो याची खात्री पटवणारा छोटासा प्रसंग मला आठवतोय. मागच्याच वर्षी रामूभैय्यांची पहिली पुण्यतिथी झाली. मला जमेल तशी श्रद्धांजली वाहण्यासाठी मी छोटीशी कथा सांगितली. पु ल देशपांड्यांनी मनापासून दाद दिली. कार्यक्रमानंतर थोडं दिग्दर्शनही केलं. प्रेक्षकात बसलेल्या कोण्या एका बाईनं बाईंना विचारलं, आता कथा सांगितली तो गृहस्थ कोण हो? बाईंनी उत्तर दिल्याचं मला समजलं, हा माझा तिसरा मुलगा. आता त्या माझ्या आईच्या हातात जेवताना मला सारखी आठवण येत राहते ती मागच्या पुण्यतिथीची. श्री पु ल देशपांडे भाषण करीत असतात.
परमेश्वर आहे की नाही जगात याबद्दल शंका आहे, पण जगात फक्त भक्त आहेत की नाहीत याबद्दल शंका नाही. अशा एका भक्ताला अभिवादन करण्यासाठी भक्ताचे भक्त होऊन आपण सर्व आता वाटतं की भक्ताच्या अस्तित्वाबद्दल शंकाच नाही, पण गौरव भक्ताइतकाच त्याला आवरून धरणाऱ्या साथीदाराचा व्हायला हवा. देव अनावर झालेला दिसत नाही, पण भक्त हा नेहमीच अनावर झालेला, झुगारून देणं, स्वतःला झोकून देणं हा त्याचा स्थायी भाव. आणि अशा अनावर भक्ताला, देहभान हरपणाऱ्या भक्ताला डोळ्यात तेल घालून सांभाळायचं पण आणि त्याला साथही करायची म्हणजे. धन्यवाद.